नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेला दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस साली चांगले दिवस येणार आहेत. आता तुम्ही सांगाल सर नेमकं चांगले दिवस काय, आमचे पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये झाले की काय? तर नाही, सध्या स्थितीला तरी तुम्हाला पंधराशे रुपये येणार आहेत, पण काही दिवसानंतर तुम्हाला हे शंभर टक्के एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठे मोठे निर्णय या ठिकाणी घेतले जातात. यामध्ये सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे रुपे कार्ड. ज्या पद्धतीने ए टी एम किंवा क्रेडिट कार्ड वापरलं जातं त्याच पद्धतीने लाडक्या बहिणींना आता रुपे कार्ड वापरून पैसे नसताना सुद्धा खर्च करता येणार आहे. ही अतिशय महत्त्वाची आणि चांगली सुविधा राज्य सरकारच्या माध्यमातून एक दोन दिवसामध्ये सुरू केली जाणार आहे. आणि त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तर अतिशय महत्त्वाची आणि चांगली बातमी दिलेली आहे. ते म्हणतात की लाडक्या बहिणींना आता आम्हाला लखपती दिदी बनवायचं आहे. तर ते काय म्हणाले हे सुद्धा या ठिकाणी समजून घ्या.
आमच्या लाडक्या बहिणींना केवळ पंधराशे रुपये देऊन त्या ठिकाणी शांत बसायचं नाही, तर आमच्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती दीदी बनवायचं आहे, त्यांच्यापर्यंत सक्षमीकरण आम्हाला पोहोचवायचं आहे. त्या दृष्टीनं आपले हे सगळे प्रयत्न चाललेले आहेत आणि मला विश्वास आहे, आम्ही ठरवलं होतं की आपल्याला एक कोटी लाडक्या बहिणींना आपल्याला लखपती दीदी बनवायचं आहे. त्यातल्या पंचवीस लाखाला आम्ही ऑलरेडी बनवलेलं आहे. आता यावर्षी अजून पंचवीस लाख बहिणींना आम्ही लखपती दीदी बनवणार आहोत. लखपती दीदी म्हणजे जी महिला वर्षाला एक लाख रुपयांपेक्षा जास्त पैसा स्वतःच्या भरोशावर कमवते, एकदा एक लाख रुपये कमवून नाही, दरवर्षी एक लाख रुपयांपेक्षा जास्त जी कमवते तिला आपण लखपती दीदी म्हणतो. अशा प्रकारे आमच्या एक कोटी बहिणींना आम्ही महाराष्ट्रामध्ये लखपती दीदी बनवणार आहोत.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने ladki bahin yojana ही आता खूप मोठ्या पद्धतीने व्यापक स्वरूपाची होणार आहे. कारण मित्रांनो, ladki bahin yojana ही एक गेम चेंजर योजना म्हणून संबोधली जाते, महाराष्ट्रातील सर्वात मोठी योजना म्हणून संबोधली जाते. त्यामुळे लाडकी बहिणींना आत्ता चांगले दिवस येणार असं म्हणायला काही हरकत नाही. कारण मित्रांनो, वेगवेगळ्या स्वरूपामध्ये लाडक्या बहिणींना राज्य सरकारच्या माध्यमातून सपोर्ट केला जातोय. देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून या ठिकाणी लखपती दिदी करण्याचा सर्वात महत्त्वाचा उद्देश घेतलेला आहे. त्यांनी म्हटल्याप्रमाणे एक कोटी महिलांना आम्हाला लखपती दिदी बनवायचे आहे, म्हणजे त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करून त्यांना प्रत्येक वर्षाला एक लाखापेक्षा जास्त उत्पन्न कशा पद्धतीने निर्माण करता येईल यासाठी राज्य सरकार प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर आज राज्याचे वित्तीय मंत्री, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी सुद्धा अतिशय महत्त्वाची या ठिकाणी घोषणा केली. ते असे म्हणाले की लाडक्या बहिणींना आता एखादा छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्हाला आता कुठेही तारण म्हणून काही वस्तू ठेवायची गरज नाहीये, बँकेमध्ये वेगवेगळे डॉक्युमेंट देऊन तुम्हाला लोन घेण्याची गरज नाहीये. तर लाडक्या बहिणींना, ज्या लाडक्या बहिणींना नियमितपणे हप्ते येत आहेत अशा सर्व लाडक्या बहिणींना आता तीस हजार ते पन्नास हजार रुपये कर्ज मिळणार आहे. आणि हे कर्ज तुम्हाला आता कोणत्याही प्रकारचं विना तारण, विना व्याज, विना डॉक्युमेंटच्या स्वरूपामध्ये दिले जाणार आहे. त्याचबरोबर हे जे पैसे आहेत हे पैसे कालांतराने वाढणार सुद्धा आहे. त्यामुळे तुम्हाला फक्त बँकेमध्ये एखादा अर्ज करायचा आहे, तुम्ही कोणता व्यवसाय सुरू करणार या संदर्भात माहिती त्या ठिकाणी द्यायचं आहे आणि तुम्हाला हे तीस ते पन्नास हजार रुपये तुम्हाला घेऊन तुमचा व्यवसाय सुरू करायचा आहे. आणि पुढे त्यांनी असंही म्हटलं की जर समजा तुम्ही हा व्यवसाय सुरू करता आणि तिथून जे उत्पन्न निघतं किंवा जे प्रोडक्ट निघतं वस्तू स्वरूपात त्याचे बाजारपेठ निर्माण करण्याचं काम सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जाणार. अशा पद्धतीने राज्य सरकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने लाडक्या बहिणींना आनंदाच्या बातम्या किंवा एक लाडकी बहीण कशा पद्धतीने समृद्ध होईल यासाठी प्रयत्न केले जात आहे. परंतु मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या सारी सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असल्या तरी सुद्धा लाडक्या बहिणींना जर या सगळ्या गोष्टींचा लाभ घ्यायचा असेल तर सध्या स्थितीला तरी तुमच्या नावामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करायचा नाहीये. जर समजा तुम्ही काही त्या नावामध्ये छेडछाड जर केली तर तुमचे हे पैसे येणं बंद होणार आहे. त्याच पद्धतीने जर लाडकी बहीण योजनेचे हप्ते तुम्हाला नियमित स्वरूपात यावं असं जर वाटत असेल तर लाडक्या बहिणींचा एक महत्त्वाचा नियम आहे अडीच लाखापेक्षा उत्पन्न, तर या सगळ्या गोष्टीचा विचार करायचा आहे. उत्पन्न तुमचं प्रमाणापेक्षा जास्त वाढणार नाही किंवा तुमच्या उत्पन्नामध्ये किंवा अकाउंटमध्ये वेगवेगळे ट्रान्झॅक्शन होणार नाही याची काळजी घ्यायची, नाही तर हे पैसे तुमचं येणं बंद होणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील अनेक लाडक्या बहिणींच्या मनामध्ये राहून राहून प्रश्न की सर ठीक आहे, आम्हाला आता अकरावा हप्ता कधी मिळणार? आता मे महिना आला, या मे महिन्याचे पैसे आमच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला पाहिजे, तर आम्हाला अकरावा मे महिन्याचा जो अकरावा हप्ता आहे कधी येणार आहे? तर मे महिन्याचा अकरावा हप्ता कधी येणार आहे हे सुद्धा मी या ठिकाणी सविस्तरपणे सांगणार आहे. चला तर स्क्रीनवरती जाऊया.
तर मित्रांनो, मे महिन्याचा अकरावा हप्ता कधी येणार या संदर्भात माहिती जाणून घेत असताना या ठिकाणी तुमच्यासमोर मी दोन हजार पंचवीसचा मे महिन्याचा कॅलेंडर समोर ठेवलेला आहे आणि या मे महिन्याच्या महिन्याच्या शेवटचं म्हणजे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस हे सहा दिवस अतिशय महत्त्वाचे असणार आहे. कारण मित्रांनो, जो जेव्हा महाराष्ट्रामध्ये ladki bahin yojana सुरू झाली त्या लाडकी बहिणीचे पैसे हे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये आत्तापर्यंत शेवटच्या तारखेपर्यंत जमा झालेले आहेत. फक्त हा एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे हा शेवटी जमा झालेला आहे, कारण एप्रिल महिना हा आर्थिक महिना समजला जातो. सर्व काही जे पैशांची जी व्यवस्था आहे किंवा पैशांची मंजुरी आहे हे करण्यासाठी एक नियोजन करावं लागतं आणि त्या नियोजनामध्ये हे पैसे जमा होत असताना थोडासा उशीर लागला. परंतु मित्रांनो, आता मे महिन्याचा पैसा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यासाठी कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी विलंब होणार नाही. कारण मित्रांनो, या ठिकाणी एकतीस तारीख तुम्हाला समोर दिसते, ही एकतीस तारीख ही अतिशय महत्त्वाची आहे, कारण एकतीस तारखेला अहिल्याबाई होळकर जयंती आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी ही जयंती अतिशय मोठ्या पद्धतीने आणि चांगल्या नियोजनबद्ध स्वरूपात राबवली जाते आणि या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील अनेक महिला उपस्थित आता असतात आणि त्या दिवशी हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जर जमा झाले तर खूप चांगल्या पद्धतीने एक वेगळं वातावरण निर्माण होऊ शकतो. अहिल्याबाईंचं जे महत्त्व आहे हे लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवण्यासाठी सरकार नक्कीच त्या दिवसाची प्रयत्न करणार आहे आणि त्याच दिवशी जर हे पैसे मिळाले तर एक चांगला संदेश, एक चांगले विचार महाराष्ट्रातील सर्व महिलांपर्यंत पोहोचू शकतात. यासाठी एकतीस तारखेला हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. परंतु एकतीस तारखेला हे पैसे जमा होतील, पण त्याच्यासाठी अगोदर घोषणा केली जाते. एक दोन दिवसाच्या अगोदर ही घोषणा म्हणजे एकोणतीस तारखेला तुमच्या लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यासाठी महाराष्ट्राचे जे अधिकृत मंत्री आहेत, उदाहरणार्थ देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा पवार असतील किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, हे सर्व किंवा जे विभागाचे ज्या प्रमुख आहेत आदितीताई तटकरे या सुद्धा एकोणतीस तारखेला ह्या घोषणा करण्याच्या शक्यता आहे. अशा पद्धतीने मित्रांनो लाडकी बहीण योजनेचे पैसे हे तुमच्या या महिन्याच्या अखेरीस एकोणतीस, तीस आणि एकतीस या तीन तारखेच्या दरम्यान येण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीने मित्रांनो ही अतिशय महत्त्वाची अपडेट तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न, समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. लाडकी बहीण योजनेला दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये चांगले दिवस येण्याची शक्यता आहे, कारण या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून विविध हालचाली सुद्धा सुरू आहेत. मे महिन्याचा अकरावा हप्ता कोणत्या तारखेला येण्याची शक्यता आहे याविषयी सुद्धा मी या ठिकाणी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने ही व्हिडिओ, ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.